अद्रकीच्या शेतामध्ये महाबीजच्या जैविक उत्पादनाचा वापर करून एक यशस्वी प्रयोग केलेला आहे आणि त्यांचे अद्रकीचं पीक त्यांना चांगलं येईल अशी अपेक्षा आहे. यानंतर रब्बी हंगामामध्ये त्यांनी हरभरा पिकामध्ये महाबीजच्या जैविक उत्पादनाचा उपयोग केलेला आहे. तर आपण आज त्यांच्या शेतावर आहोत. आपण बघू शकता त्यांचा हरभरा, हा डॉलर हरभरा त्यांनी पेरलेला आहे. अर्धा एकर जो 35 गुंठे जवळपास यांचं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये नमस्कार काकडे साहेब, तुमचा जो डॉलर हरभरा तुम्ही इथं लावलेला आहे त्यामध्ये महाबीजचे कोणते जैविक उत्पादन आपण वापरली आणि कशामुळे आपण त्याचा वापर केला, थोडंसं आपल्याला काही सांगता येईल?
नमस्कार सर.
नमस्कार.
सदरील हरभरा हा काबुली म्हणजेच डॉलर हरभरा आहे. आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये यावर्षी खूप पेरा वाढलेला आहे या हरभऱ्याचा. तर मी 1 डिसेंबर 2024 रोजी याची कपाशीच्या क्षेत्रामध्ये लागवड केलेली होती, कपाशी काढून. तर मी याला लागवड करतेवेळी आपला महाबीजचा जो ट्रायकोडमा आहे तर त्याची बीज प्रक्रिया केली.
बरोबर.
तर कोणतंही त्याच्यामध्ये काही मिश्रण घेतलेलं नव्हतं मी.
बर बर
तर फक्त जैविक बीज प्रक्रियेवरती मला असं निदर्शनास आलं की सदरील प्लॉटमध्ये मर ही झालेलीच नाहीये. 0% मर.
साधारणतः काबुली हरभऱ्यामध्ये मर आणि रूट रॉट याचा जास्त प्रादुर्भाव होतो, परंतु आपल्या शेतावर पाहिलं तर तसं फार दिसत नाहीये.
नाही, 100% कव्हर झालेलं आहे सर. कारण याच दिवशी अशा आजूबाजूला भरपूर हरभऱ्याची पेरणी झालेली, जवळपास 10 एकर क्षेत्र होतं, त्यातलं 2-3 एकर तर डायरेक्ट ते डबल पेरावं लागलं. कारण या मरमुळे जास्त जे थोडी लेटची पेरणी होती आणि या रोगाचा यावर्षी जरा जास्तच प्रादुर्भाव दिसून येतोय, तसं वातावरण नाही नसल्यामुळं. तर माझ्या असं निदर्शन झालं की आपलं 100% मर आणि रूट रॉट हा दोन्ही पण आपल्या याच्यात कव्हर झालेलं आहे आणि याची जे फुटवे आणि कोंब आहे ते एकदम जबरदस्त कोंब निघलेले आहे आपल्या ट्रायकोडमामुळे, जैविक ट्रायकोडमामुळे.
बरोबर आहे.
तर मी सदरील सगळ्या शेतकऱ्यांना असं आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण ट्रायकोडमावरती बीज प्रक्रियेमध्ये सुद्धा भर द्यायला हवा. त्या गोष्टीला आपण हे टाळायला नको आणि त्याच्यासोबत कोणते जास्त केमिकल नको घ्यायला. जर आपण जैविक करत असलो ना तर त्याच्यात मिश्रण केमिकलचा शक्यतो टाळावा शेतकऱ्यांनी.
तर त्या केमिकल
या गोष्टीवरती कसं आहे, आता इतके जे आजूबाजूचे जे प्लॉट होते, आमच्या गावामध्ये भरपूर प्लॉट होते, त्याला दोन दोन जे रासायनिक बुरशीनाशके, त्याच्यात एक कीटकनाशक असे संयुक्त बुरशीनाशके लावलेले, भरपूर सीड ट्रीटमेंट केलेले पण गावात प्लॉट होते. पण मला 100% खात्री आलेली आहे की जे आपण जैविक करणार आहे आणि त्यातलं खास करून महाबीजचं जे ट्रायकोडमा आहे तर यातने 100% मर आणि रूट रॉट हे दोन्ही पण कव्हर होतं.
बरोबर आहे. धन्यवाद, तुमचं चांगलं ऑब्झर्वेशन आहे. जैविक बुरशीनाशक जर आपण वापरलं आणि ते जर सुरुवातीच्या स्टेजला वापरलं तर निश्चितच त्याचा खूप फायदा होतो. यामध्ये हेच आम्ही शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जास्त जे रासायनिक औषधं आहेत त्याचा भडीमार फार वापर करण्यापेक्षा जर का आपल्याला हे औषधं आपण वेळीच वापरली आणि विहित वेळेत वापरली आणि चांगल्या गुणवत्तेची वापरली.